लालबहादूर शास्त्री यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1904 रोजी उत्तर प्रदेशातील मुघलसराय येथे झाला. ते 1.5 वर्षाचे असताना त्यांच्या वडिलांचे निधन झाले. त्यानंतर त्यांच्या आईने कुटुंबाची काळजी घेतली.
काही काळानंतर शास्त्री अभ्यासासाठी वाराणसीला गेले आणि तिथे पुढील शिक्षण घेतले. शास्त्रींनी देशाच्या स्वातंत्र्यातही महत्त्वाची भूमिका बजावली आणि देशाच्या स्वातंत्र्य चळवळीत सुमारे 7 वर्ष तुरुंगात राहिले.
भारताच्या स्वातंत्र्यानंतर देशाच्या पहिल्या मंत्रिमंडळात ते रेल्वे मंत्री म्हणून त्यांनी काम पाहिले. रेल्वे मंत्री असताना रेल्वे अपघातात अनेकांना जीव गमवावा लागला. त्यामुळे ते हताश झाले व त्यांनी रेल्वे मंत्रिपदाचा राजीनामा दिला.
1964मध्ये देशाचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या निधनानंतर शास्त्री हे देशाचे दुसरे पंतप्रधान बनले. त्यांनी अन्न व दुग्ध या उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी त्यांनी हरित क्रांती व श्वेत क्रांती यांना प्रोत्साहन.
1965 रोजी भारत पाकिस्तान युद्धादरम्यान त्यांनी जय जवान जय किसानचा नारा देशातील अन्न टंचाई, सैनिकांचे व शेतकऱ्यांचे मनोबल वाढवण्यासाठी दिला. त्यावेळी त्यांनी पगार घेणेही बंद केले. 11 जानेवारी 1966 रोजी ताशकंद येथे त्यांचे निधन झाले.